सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
महापुरुषांच्या पुतळ्या समोरिल गाड्यांचे पार्किंग ताबडतोब हलवा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन. राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचा इशारा. शिरोळ पंचायत समिती कार्यालयाच्या आवारामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराज यांचे पुतळे आहेत. या पुतळ्याच्या समोर गाड्यांचे पार्किंग केले जात आहे. हे पार्किंग ताबडतोब हलवा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल, असे निवेदन राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संजय भोसले आणि महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्राध्यापक गंगाराम सातपुते यांनी शिरोळचे गटविकास अधिकारी नारायण घोलप यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की शिरोळ हे तालुक्याचे गाव आहे. येथे पंचायत समिती कार्यालय, तहसील कार्यालय तसेच पोलीस ठाणे असल्याने येथे दररोजच तालुक्यातील नागरिक कामानिमित्त येथे येत जात असतात. यावेळी अनेक जण या महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करण्यासाठी येत असतात. तसेच विविध कार्यालयावर आंदोलन करणारे आंदोलक या महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार घालूनच आंदोलनाची सुरुवात करत असतात. तसेच अनेक कार्यक्रम येथे होत असतात. पण दुसरीकडे अधिकृत पार्किंगची व्यवस्था असताना सुद्धा पंचायत समितीने जाणीवपूर्वक या महापुरुषांच्या पुतळ्यासमोर फोर व्हीलर पार्किंगची व्यवस्था केली आहे. या पार्किंगमध्ये वाहनधारकांकडून पुतळ्यासमोरच गाड्या अस्ताव्यस्त लावल्या जात असून काही जण पुतळ्याशेजारी जाणीवपूर्वक गाड्या पार्क करत आहेत. वाहनधारकाकडून गुटखा, पान खाऊन परिसरात थुंकले जात आहे. यामुळे महापुरुषांच्या पुतळ्याचे पावित्र्य धोक्यात आले आहे. तसेच या प्रकारामुळे महापुरुषांच्या पुतळ्यांचे विटंबनेचा प्रकार होऊ नये, तसेच कोणाच्याही भावना दुखावल्या जाऊ नयेत याची खबरदारी घ्यावी. तसेच ताबडतोब महापुरुषांच्या पुतळ्यासमोरील पार्किंग हलवावे. या ठिकाणी नो पार्किंगचे बोर्ड लावावेत. या ठिकाणी कोणी गाड्या पार्किंग करत असतील तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई कार्यवाही करावी. या ठिकाणी पंचायत समितीकडून कोणीही गाड्या पार्किंग करणार नाहीत यासाठी कर्मचारी तैनात ठेवावेत, अशी मागणी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाकडून करण्यात आली आहे. अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल किंवा या ठिकाणी काही अनुचित प्रकार घडला तर याला सर्वस्वी पंचायत समिती कार्यालयाला जबाबदार धरण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संजय भोसले, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्राध्यापक गंगाराम सातपुते सर, राजेंद्र प्रधान, पत्रकार दगडू माने, राजेंद्र घोलप, सचेतन बनसोडे, निवास कांबळे हे उपस्थित होते. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.